नमस्कार, आज मी तुम्हाला कारल्याची भरलेली कारली करून दाखवणार आहे. चला तर मग आपण तयारीला लागूया. आपण कारली घेतलेली आहेत दोन, त्याला लागणारे साहित्य सांगते मी तुम्हाला. दोन कारली, खोबरं, शेंगदाण्याचं कूट, गूळ आणि चिंच आणि ही चटणी आहे आणि कोथिंबीर. पहिल्यांदा आपण ह्या चिंचगुळात पाणी घालून ठेवायचं आहे, आपल्याला ह्याचा रस लागणार आहे. त्यानंतर आपण कारले चिरून घेऊया. या पद्धतीने या आकारात आपण कारले चिरून घ्यायचे आहेत आणि ह्यातील सर्व बिया आपण काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण स्वच्छ अशा बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व कारली काढून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यात एक चमचा मीठ टाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यावर थोडं पाणी घालायचं आहे, कारण ह्यास असं केल्यामुळे कारलं कडू होणार नाही, थोडं कडूपणा आपला कमी होईल. आता आपण मसाला तयार करून घ्या. त्यासाठी खोबरं घेतलेलं एक वाटी, शेंगदाण्याचं कूट, दोन चमचे चटणी, लसणाची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ, हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात थोडी कोथिंबीर घालायची आणि आपण ते चिंचगुळाचे पाणी यात ॲड करायचे आपल्याला ह्या मसाल्यामध्ये. मऊ असं आपण करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला कारल्यामध्ये ते भरता येईल. अशा प्रकारे आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण जे कारलं मीठ लावून ठेवले होते ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्या कारल्यामध्ये ह्या पद्धतीत व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे मसाला. छान असा आपण मसाला भरून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व कारल्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. दोन चमचे तेल तापत ठेवलेले आहे, त्यात जिरं, मोहरी आणि थोडीशी हळदपूड टाकायची आहे. त्यानंतर आपण हे सर्व कारले ह्याच्यात ठेवून घ्यायचे आहे आणि ह्याच्यानंतर आपण थोडीशीच साखर त्याच्यावरून टाकून घ्यायची आहे, एकदम नकळत. आणि आपण हे प्लेट झाकून पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे. आता आपण काढून बघितल्यावर परत एकदा आपण ह्याला वर खाली तेलात करायचं आहे. छान असं वापरलेलं आहे आपले कारलं.
आता आपण ह्यामध्ये जो आपला उरलेला मसाला आहे तो ॲड करून घ्यायचा. याच्यात मसाला घालायचा आहे आपण आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात गरम पाणी घालायचं आहे. आता आपण ह्याच्यात गरम पाणी घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यानंतर जे प्लेट झाकून ठेवतो तो सारखा उघडून बघायचा नाही आहे, फक्त एकदाच अंदाजे आपले दहा मिनिटांना आपण काढून बघायचं आहे. आता आपण प्लेट काढलेली आहे, तर छान असं आपलं कारलं शिजून आलेलं आहे. आपलं कारलं शिजलेलं आहे. आपल्याला हवी तशी ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. या पद्धतीत तुम्ही कारलं केला तर कडू लागणार नाही, आंबट गोड कडू अशी चव लागेल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.